मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये माझ्या सर्व माता बहिणींचं स्वागत आहे. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, जून हप्ता. जून हप्ता सर्वजण वाट बघत आहेत. आता खात्यामध्ये पैसे आले पंधराशे रुपये मे महिन्याचे. आता सर्व बहिणी जून महिन्याचे पंधराशे रुपयाचे वाट बघत आहेत. आनंदाची बातमी आहे तुमच्यासाठी. जून महिन्याचे जे काही पैसे आहेत ते कधी जमा होणार आहेत त्याबद्दल जी माहिती आहे ती माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. बहिणींनो, नुकतेच तुमच्या खात्यात मे महिन्याचे पंधराशे रुपये जमा झाले. आता जून महिन्याचे जे काही पैसे आहेत ते याच महिन्यात जमा होणार आहेत असं सांगण्यात आलेलं आहे. याच महिन्यात म्हणजे जवळपास तुम्हाला पंधरा तारखेपर्यंत किंवा पंधरा तारखेनंतर तुमच्या खात्यात पैसे येणे अपेक्षित आहे. ओके, ही सर्वात मोठी खुशखबर आहे तुमच्यासाठी, कारण मे महिन्याचा हप्ता या जून महिन्यात मिळाला, परत जून महिन्याचा हप्ता देखील जून महिन्यातच मिळणार आहे. म्हणजे जून महिन्यात तुम्हाला टोटल तीन हजार रुपये येऊन जातील. पंधराशे रुपये तर येऊन गेलेले आहेत, अजून पंधराशे रुपये जून महिन्याचे येतील.